महात्मा बसवेश्वर हे सर्वकालीन तत्वज्ञ ठरतात असं प्रतिपादन सांगलीचे व्याख्याते प्राध्यापक राजा माळगी यांनी केलं.
वीरशैव व्हिजनच्या बसव व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफताना सांगलीचे व्याख्याते प्राध्यापक राजा माळगी हे बोलत होते. यावेळी मंचावर सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, निवृत्त पोलीस आयुक्त दीपक आर्वे, शांती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सिद्धेश्वर पाटील, आडत व्यापारी सिद्धरामप्पा हुलसुरे, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समितीचे अध्यक्ष शिवानंद सावळगी हे उपस्थित होते. या प्रसंगी व्याख्याते प्राध्यापक राजा माळगी यांनी महात्मा बसवेश्वर काल, आज आणि उद्या या विषयावर आपल्या रसाळ वाणीतून अधूनमधून विनोदाची पेरणी करत श्रोत्यांशी संवाद साधला.
जगणं आहे, हे जगणं जर आपल्याला सुधरवायचं असेल तर आपल्या मुळांकडे आपल्याला जाणं आवश्यक आहे. झाड किती मोठं आहे, ते किती सावली देते, ते किती फळं देते ते झाड, हे माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचं नाही. ते झाड त्याच्या मुळाशी किती नातं सांगतंय ते फार महत्वाचं.
यावेळी बुरुड समाज शहर अध्यक्ष दशरथ वडतिले, ॲडव्होकेट शिवशंकर काडादी, बसव केंद्राच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी, अडत व्यापारी आप्पासाहेब कोतली, राजेश्वरी भादुले, सुजित सुजित अडुनगी, मनोहर मुधळकर, चन्नवीर भद्रेश्वर मठ, डॉक्टर आनंद दुलंगे, बसवराज अंबलगी, आस्था संस्थेचे जगदीश पाटील आदी उपस्थित होते. प्रारंभी शिवानंद सावळगी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल बिराजदार यांनी तर आभार अमित कलशेट्टी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नागेश बडदाळ, संजय साखरे, आनंद दुलंगे, सोमेश्वर याबाजी, राजेश नीला, सोमनाथ चौधरी, श्रीमंत मेरू, अमोल कोटगोंडे, गंगाधर झुरळे, गौरीशंकर अतनुरे, मनोज पाटील, संगमेश कंठी, गणेश घाळे, प्राध्यापक मल्लिकार्जुन पाटील, महेश बुरकुले, अविनाश हत्तरकी, सिद्धेश्वर कोरे, बद्रीनाथ कोडगी यांनी परिश्रम घेतले.